जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील पन्नास फूट डीपी रोड. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि मनसे अध्यक्ष राज ठाकरे एकत्र येतील अशी चर्चा सध्या Maharashtra च्या राजकीय वर्तुळात रंगली आहे. तर दुसरीकडे शरद पवार आणि अजित पवार यांच्या बैठका आणि भेटीचं सत्रही वाढू लागलं आहे. गेल्या एका महिन्यात म्हणजेच बावीस मार्च ते बावीस एप्रिल या कालावधीत शरद पवार आणि उपमुख्यमंत्री अजित पवार या दोघांची आज एकवीस एप्रिल रोजी ही चौथी भेट आहे. त्यामुळे राज्याच्या राजकारणात काही मोठा बदल होणार का अशी कुजबूज सुरू झाली आहे. या बैठकीमुळे काही नाराजीचे सूरही उमटले. शिवसेनेचे काही खासदार या भेटींवरती नाराजी व्यक्त करत टीका करीत आहेत. त्यामुळे आज पुण्यात शरद पवारांना पाहताच अजित पवार थेट बैठकीतून बाहेर पडल्याची माहिती मिळते. आज सोमवारी पुण्यातील सारसन संकुल येथे कृषी क्षेत्रात ए आय तंत्रज्ञानाचा वापर या विषयावर आयोजित बैठकीत शरद पवार आणि अजित पवार एकत्र आले होते. या बैठकीला कृषी मंत्री माणिकराव कोकाटे आणि कृषी क्षेत्रातील इतर अधिकारीही उपस्थित होते. शरद पवार यांनी या भेटी शासकीय किंवा संस्थात्मक कारणांसाठी असल्याचं सांगितलं असलं तरीही राजकीय वर्तुळात या भेटींना वेगळा अर्थ लावला जात आहे. त्यामुळे आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर कोणती नवी राजकीय समीकरणं तयार होणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.